नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. रात्रीचे 8:55 झाले. सर्वांना गुड इव्हनिंग. आजचा व्लॉग सुरू करतोय संध्याकाळी. तर सकाळी वेळ नाही भेटला होता, तर सकाळी मी स्विगी लॉग इन केलं होतं, पण 2 तास झाले मला ऑर्डरच पडत नव्हती, त्याच्यामुळे मी घरी आलो. आता परत मला TVLचा फोन आला 3 वाजता, तर म्हणे तुम्ही लॉग इन करा, ऑर्डर फ्लो जास्त आहे. तर बघू आता उद्या लॉग इन करू. आज तर काय अर्निंग झाली नाही एवढी. तर झोमॅटोमध्ये झाली होती थोडीफार, ₹300 झाले माझी दुपारपर्यंत, 12 ते 5पर्यंत. तर संध्याकाळी काही गेलो नाही. तर बघतो आता मी इकडे क्रिकेट, तर मॅच चालू आहे आज. तर आज इंडियाची मॅच चालू आहे, तर लास्ट मॅच आहे आज, 5वा 20 मॅच आहे.
लागू दे, मी जाय वाटून देते मी तुला शिजायला.
तर बघू आज कोण जिंकतं. तर हार्दिक पांड्याने चांगली बॅटिंग केली इकडे. हार्दिक पांड्याला दिवसांनी खेळला आहे आज. मग बघतो इकडे कार्टून आणि त्याला भरवायचं काम चालू आहे. मेथीची भाकर नाही, मेथीची भाजी आणि बाजरीची भाकर.
त्याची भाजी आहे म्हणा.
तर कार्टून पाहता पाहता खाना खाता आहे हो. आज खाना खातोय का तू? नाही तर रोज कुरकुरे आणि बिस्किट,
खाते ते, तुम्ही असल्यावरच नाही खाते ते.
नाही तर रोज कुरकुरे आणि बिस्किट खातो.
रोज स्वतः देते काढून काढून डब्यांमधून पुढून रोज खाते ते.
आज खातोय रोटी.
काय रे बाळ्या?
हा यमी मेथीची भाजी, बाजरीची भाकर, छान. इकडे चालू आहे क्रिकेट. तर आत्ताच संपले 20 ओव्हर. आता साऊथ आफ्रिकेची बॅटिंग यायची आहे. तर मित्रांनो, मग हे बघ किचनमध्ये आलो आहे. तर बाजरीच्या भाकरी केल्या आज स्पेशल आणि मेथीची भाजी मला जेवणासाठी आज गरमागरम मेथीची भाजी आणि बाजरीची भाकर. तर घेतो आता जेवायला गरमागरम. तर थंड खाण्यात काही मजा नाही. तर मित्रांनो, किती अर्निंग झाली तुम्हाला मी दाखवतो. तर झोमॅटो चांगले आहे, पण नेमके ऑर्डर पाहिजे फक्त. ऑर्डर असले ना झोमॅटो एकदम बेस्ट आहे. पण स्विगीमध्ये इन्सेंटिव्ह जास्त असतो, त्याच्यामुळे स्विगी परवडतं. कारण स्विगीमध्ये 1001 रुपये होता आणि झोमॅटोमध्ये होत नाही. झोमॅटोमध्ये 9 तासातनं फक्त 700-800 रुपये अर्निंग होती. पण ऑर्डर पाहिजे. नाशिकला गेल्यानं ऑर्डर राहते, इकडे थोडं कमी आहे. पण नाशिकमध्ये ट्रॅफिक खूप असते आणि काही काही ठिकाणी रस्ते बंद असते. रस्ते बंद असल्यावर ना खूप त्रास होतो. त्याच्यामुळे म्हटलं इकडेच मारू. तर किती अर्निंग झाली चला ॲप्लिकेशनमध्ये जाऊन दाखवतो तुम्हाला मी लगेच. तर चला मित्रांनो, ॲप्लिकेशन ओपन करूया. हे झोमॅटो ॲप्लिकेशन ओपन केलं आहे मी. तर मित्रांनो, 12 ते 5मध्ये चांगली अर्निंग झाली होती माझी. लांबची ऑर्डर पडल्या होत्या. तर बघू शकता 6 ऑर्डर झाल्या, ₹295 माझी अर्निंग झाली इथे. बघू शकता 295, 2.14 घंटे काम. तर इथं बघू शकता ऑर्डर अर्निंग 294, 6 ऑर्डर. आणि काल बघू शकता, काल 662च झाली होती, 63 इन्सेंटिव्ह आला होता. आणि त्या दिवशी फक्त मी हाफ टाईम केलं होतं, तर 277 झाले होते. आणि त्या दिवशी 764. फक्त सोमवारी माझे जास्त झाले होते ₹921. तर वीकला बघितलं ना तर वीकचे एवढे झाले फक्त 2921 रुपये.
तर ऑर्डर बघू शकता तुम्ही कशा कशा पडल्या होत्या मला आज. तर पहिली ऑर्डर बघा 12:19ला 20 रुपयाची पडली, 1:28ला 67ची, 2:34ला 50ची आणि ही 80 रुपयाची. ती खूप लांब दिली मित्रांनो. तर कमीत कमी 8.8 किलोमीटर म्हणजे टोटल 9 किलोमीटर होतं. 80 रुपये भेटले तिचे. आणि ही 30 रुपयाची, त्याच्यानंतर 46 रुपयाची. तर ही 5 किलोमीटर ड्रॉप केली, 5 किलोमीटर एमटी आलो आणि ते कस्टमरने मला 20 रुपये टिप दिली. तर ते बरं झालं, मला 20 रुपये भेटले यायचं पेट्रोल, नाही तर काय परवडली नव्हती ती ऑर्डर मला. इन्स्टामार्टवरून दावत रोजाना राईस आणला, बासमती राईस. तर 51 रुपये ऑफ आले होते मला, तर घेऊन टाकलं. 349 याची प्राईस होती, तर 50 रुपये ऑफ केले. 298ला मला राईस पडला आहे, 298 रुपयाला 5 किलो. आणि एक बेसन आणलं होतं 55 रुपयाचं, तर 253मध्ये एवढं सगळं आणलं आहे, अर्धा किलो बेसन फॉर्च्यूनचं. आणि इकडे आपले बनाना हे कालचेच आहे पूजाचे, आणि एकच संत्री उरली, आता सगळे संपले. तर वरचं काहीच खायला शिल्लक ठेवलेलं नाही आता सध्या, सगळं संपून टाकलं आहे. तर पोरं त्या जोपर्यंत वरचं खायला आहे तोवर पोरं ना भाजी भाकरीला तोंड लावत नाही, तर सगळं संपून टाकलं आहे एकदाचं. आता म्हणजे भाजी भाकर खातील. तर इकडं अन्वी आली आता माझ्याकडे. Hi Anvi, how are you? तर अन्वीची स्कूल बंद आहे 2-3 दिवस. तर अन्वीला चांगल्या स्कूलमध्ये जायचं आहे, आहे ना अन्वी? तू आजच्या स्कूलमध्ये जायचं आहे का? आणि इकडे चालू आहे जेवण. आता शिवमचं कार्टून पाहायचं. झालं का जेवण त्याचं पूर्ण?
थोडं राहिलंय, जेवतोय तो. बाळा दाखव इकडं, जेवतोय.
हां,
हाय कर.
जेवण चालू आहे बाळाचं. हां,
जीजू झालं का? आणू भाकर आणू का?
तर मित्रांनो आता शनिवार रविवार बाकी आहे फक्त. आणि झोमॅटोमध्ये ना जास्त अर्निंग होत नाही, त्याच्यामुळे ना झोमॅटो परवडत नाही, पण बेस्ट आहे. कामाची कमी कामात जास्त पैसा भेटतो झोमॅटोमध्ये. आणि स्विगीमध्ये कसं आहे, जास्त काम करावं लागतं, जास्त काम केलं तर जास्त पैसे भेटतात. 16 घंटे काम केल्यानंतर आपल्याला कधीतरी 1001 रुपये पडतात रोज. तर बघू आता उद्या 2 दिवस ठरवलं आहे 1000 1000 करायचे स्विगीमध्ये. तर उद्या सकाळी 8ला लॉग इन करतो, 8 नाही तर 9ला, पूर्ण 10पर्यंत काम करतो लागत. तर बघू 1000 होतं का नाही. तर उद्या 1000 करायचं टार्गेट आहे माझं. बघू आता उद्या किती रुपये ऑर्डर देते कंपनी मला. आज मला दुपारी ना मी ऑफलाईन केलं होतं कंपनीचं, तर मला 39 रुपये पर ऑर्डर देत होती स्विगी. पण मी म्हटलं जाऊ दे आता ते 2-3 घंटे देते म्हटलं आणि परत बंद करते. तर बघू उद्या देते का नाही. तर भेटू मित्रांनो पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.